इस्लाम हा धर्म नाही तर एक मानसिक आजार आहे. अशाच मानसिक आजाराने पछाडलेला युपी मधील एक बुजुर्ग व्यक्ती म्हणजे छांगूर बाबा. दहशत एवढी की लोक बोलायला सुद्धा घाबरत असे. युपी मध्ये धर्मांतर करत असलेला मास्टर माइंड जमालुद्दीन उर्फ छांगूर बाबा याला मंगळवारी पोलिसांनी अटक करत मोठी कारवाई केली. छांगूर बाबाची 3 कोटीची 20 खोल्या व एक हॉल असलेली मोठी कोठी जमीन उद्ध्वस्त केली. छांगूर बाबा धर्मांतराबरोबरच देशद्रोहाचे काम करत असे. त्याच्यासोबतचे असणारे निकटवर्ती यांना अटक केली असून संपत्तीवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. छांगोर बाबाच्या टार्गेटवर हिंदू मुली होत्या. धर्मांतर करण्यामध्ये ब्राह्मण, सरदार, क्षत्रिय या मुलींना तो 15 ते 16 लाख रुपये देत असे. खालच्या जातीच्या मुलींना 10 ते 12 लाख रुपये देत असे. अन्य जातीच्या मुलीसाठी 8 ते 10 लाख रुपये देत असे. अशा घटनेवरून मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी मोठे वक्तव्य केले असून राष्ट्रविरोधी काम करणाऱ्यांना अशी सजा देऊ की ते बाकीच्यांना उदाहरण होऊन राहील. या छांगोरला अरब देशाकडून सुद्धा नेपाळ मार्गे मोठा पैसा मिळत असलेले एटीएस तपासणीमध्ये दिसून आले आहे. छांगोर बाबावर सगळ्यात मोठा आरोप म्हणजे हिंदू मुलींना फसवून तो धर्मांतर करत असे. या जल्लाद छांगोरचे नेटवर्क एवढे मोठे की त्यांनी 40 वेळा इस्लामिक देशाची यात्रा केलेली आढळून आले. याच्यामध्ये जवळजवळ 100 कोटीची देवाणघेवाण झाले जे एटीएस तपासणीमध्ये आढळून आले. भारतामध्ये वेगवेगळ्या भागात जाऊन तो हिंदूंचे धर्मांतरण करत असे. गझवाए हिंद म्हणजेच भारताला इस्लामिक राष्ट्र करण्यासाठी अशा कुरघोड्या वाढत. यामध्ये लव जिहाद, थूक जिहाद, लँड जिहाद असे जिहाद वाढत आहेत. अशा घटनेपासून हिंदूंनी सावधान व्हावे.